तालुक्यामधून तिकिटाची मागणी केलेली आहे बरोबर आमची फॅमिली जो नाईन्टीन फॉर्टी सेवनपासून त्याच्या अगोदरपासून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत आणि फ्रीडम फायटरही आमची फॅमिली आहे आमचे कामगार राम प्रसादजी बोराडे सेवंटी फाय सेवन्टी सेवन एटी फायपर्यंत आमचे होते आमचा तालुका हा माझा तालुका महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला तालुका आहे म्हणून मी माझी कॉर्पोरेट लाईफ माझं सगळं इथून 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 पुरतं जीवनदान मी माझ्या तालुका मंडळा आणि परतूला देण्याची माझी इच्छा आहे माझ्या गावात तालुक्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत पाण्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे महिलांचा प्रश्न आहे माझ्या गाव तालुक्यामध्ये निजामकालीन शाळा आहेत त्याच्यामुळे शिक्षण मिळत नाही माझ्या गावांमध्ये आमच्या गावांमध्ये मुलांना मुली मिळत नाहीत मुलींना ते लग्न होत नाहीत असे अजूनच प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडे कोणीही आजपर्यंत लक्ष दिलं नाही मी कॉर्पोरेट आहे मी सिव्हिल इंजिनिअर आहे डी ए आहे एल एल जी आहे मी इंटरनॅशनल बिझनेस करतो आणि या सगळ्यांचा मी त्याग करून माझं जीवन मी माझ्या तालुक्यासाठी मी देण्यास इच्छुक आहे आणि मी त्यामुळे पक्षाकडे मी तिकीटाची मागणी केलेली आहे असे माझे जर तुम्ही जे पक्षाची तिकीट दिलं तर तुमचं पहिला काम कोणतं करणार तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये तर पहिलं काम मी करणार म्हणजे महिलांचं बालकल्याण शेतकऱ्यांचे प्रश्न मला माझे माझ्या गावात माझ्या तालुक्यामध्ये दोन प्रचंड मोठ्या नद्या जात आहेत पूर्णा बुधना त्याच्यावर सगळे भंडारे तुटलेले आहेत शेतकऱ्यांचं जर पाणी आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं तर ते शेती शिकवतील शेती शिकवली तर त्यांचे त्यांना उत्पन्न होईल उत्पन्न झालं तर ते महिला त्यांच्या मुलींना शिकवतील मुलांना शिकवतील नंतर मी परतून एम आय डी सीमध्ये एकही कारखाना गेल्या तीस वर्ष एकही कारखाना आलेला नाही आहे मी शंभर टक्के दोन वर्षामध्ये पूर्ण भरपूर एम आय डी सी भरून टाकेल गोदरेज अॅटल जॉन लॉनडील अशा मोठमोठ्या कंपन्या मी संपर्क साधलेला आहे ते माझे कस्टमर आहेत आणि मी त्यांना आमच्या इथे कारखाने मी आणणार आणि हजारो मुलांना मी नोकरी देणार या दोन दोन आमदार राहिलेले यापूर्वी एक त्यापैकी एक आमदार मंत्री राहिला बरेच वर्षापासून एक आमदार बरेच वर्षापासून तुम्ही आमदार म्हणून निवडून दिला त्यांनी काय काम केलं प्रत्येक उमेदवारी त्यांनी दावा करताय याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे चुकीचं आहे कारण की त्यांनी उमेदवारी मागावी विकासावर त्यांनी उमेदवारी मागावी तुम्ही काय केलं तुम्ही त्याचं काहीतरी आपल्याला माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक उमेदवारांनी आपण म्हणजे मीडियाने आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात ओपन हाऊस ओपन हाऊस घेऊयात आणि प्रत्येक उमेदवाराला विचारूयात की तू तिकीट काम असतो तू काय केलं वीस वर्ष तीस वर्ष आमचे आमदार साहेब आहेत ते काय काय काम आमदार आहेत मिनिस्टर आहेत काय केलं कॅबिनेट मग एवढी एवढी अनएम्प्लॉयमेंट काय आहे का आमच्या तालुक्यामधून आय ए एस आय टी एस का होत नाहीत का आमच्या कंप तालुक्यातून पी सी एसमध्ये एनफोसीसमध्ये मुलं जात नाहीत का वॉट इज द प्रॉब्लम हे सगळे प्रॉब्लेम सोडायचे असतील तर आपल्याला सुशिक्षित आमदाराची गरज आहे तुम्हाला धाडशे आमदाराची गरज आहे जो तुमचे प्रश्न मांडेल तर तुमचे प्रश्न सेंट्रल गव्हर्नमेंटकडे घेऊन जाईल जो तुमचे प्रश्न इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाईल जो असा आमदार पाहिजे की जो तुमच्या आम्हाला चांगला लिडर असा पाहिजे की जो तुमच्या फॅमिलीच्या बाबतीत विचार करतो फक्त पॉलिटिशियन होऊन प्रत्येक इलेक्शन जिंकायचं हे नसतं पण महत्त्वाचं कारण हे हा विषय असा आहे की माझ्या कार्यकर्त्याची फॅमिलीचं सिच्युएशन काय महिलांचे इश्यूज काय मुलांच्या बाबतीत काय शेतकऱ्यांचे इश्यूज काय आहेत आपण एकही प्रक्रिया केंद्र केंद्र आणलेलं नाही आहे सोयाबीन आपण उगवतो तूर उगवतो कपास घेतो आपला सगळा कपास विकून जातो गुजरात कपासाच्या गाठी आम्ही करतो मजुरीचं काम आम्ही करतो आणि कपास जातो गुजरातला म्हणजे गुजरातचा इंडस्ट्री मोठी आणि आपली इंडस्ट्रीचं काय व्हायचं मग हे अशीच परिस्थिती सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीन एकदम मराठवाड्यामध्ये मॅक्सिमम सोयाबीन होते का आपल्याचं सोयाबीनच्या प्रक्रियेचे कारखाने होत नाही आहे मोसंबीचा काय मोसंबीचा आपल्याकडे प्रक्रिया केंद्र नाही आहे का आपल्याकडे चांगले मोसंबीचं मटेरियल का आपल्याकडे येत नाही प्लांटिंग मटेरियल हे इस्रायलहून मी मी इस्रायलबरोबर पण काम केलेलं आहे इज्रायलवरून मी प्लांटिंग मटेरियल चांगलं आणेल मोसंबीच्या बाबतीत डाळिंबाच्या बाबतीत आताच आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये मोसंबी द्राक्ष डाळिंब हे चांगले होतं मी स्वतः द्राक्षाची वाईन बनवतो आम्ही एक कारखाना बारामतीला टाकला मी स्वतः द्राक्ष डाळिंब एक्सपोर्ट करतो आणि आता आम्ही प्रोसेसिंग चालू केलं आमची जाळि माझी डाळिंबाची वाईन शरद साहेबांनीही लॉन्च केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रक्रिया करा जेणेकरून शेतकऱ्यांचा जास्त फायदा होईल मग असे आपण बरेचसे उद्योग आणू शकतो आणि हे मी अनेक दुसरे कोणीही आमदार शेवटचा प्रश्न असा होता आपण एक औरंगाबाद झाला एक वेल म्हणून उमेदवार आपल्यापेक्षा एवढा शिकलेला अनुभवी इंजिनियर असा एकही उमेदवार मला वाटतं तु� दिसत नाही आपण यापूर्वी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलं का मी फक्त मागित हा बंधू काँग्रेस पक्षामध्ये होते ते चार हजार दोन हजार चार मध्ये चार हजार मतदार पडणवीस त्याचे कारण वेगळे आहे तर मला असं वाटतं की माझं आयुष्य सगळं जमलेलं आहे माझ्या दोन मुली एक वर्ल्ड बँकमध्ये अमेरिकेत आहे एक मुली स्वित्झर्लंडमध्ये आहे मला देवाने जे मला माझ्या अपेक्षाच्या दुप्पट तिप्पट दिलेलं आहे आणि इथून पुढे माझं जीवन मी आमच्या दोन तालुक्यासाठी देणार आहे ही माझ्या आईवडिलांची पण सरकार पण संकल्पना होती आणि मला माझ्या आईवडिलांचं हे फेळायचं आहे कारण की त्यांनी जर मला शेतात काम नसतं केलं डेगळ्यामध्ये काम नसतं केलं मी पण मशी बाजारलेलं आहे मला माहिती आहे मशी कशा बाजरायच्या नांदेड कसा करायचा कशी कोर्टीने करायची मी या सगळ्या गोष्टीतून गेलेलो आहे आणि मी आता आपणी अमेरिका आपली जे गोयत्त मी या कंपन्यांबरोबर काम केलेलं आहे मला तुझा अनुभव आहे आणि मी हंड्रेड पर्सेंट ऐलकी पाहिजे आणि जर तुम्ही तुमच्या आमदाराच्या पोराने भाजपा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला काँग्रेसची काँग्रेसची संपून ते राजीनामा दिला का मतदारसंघात काम करत येस दट इज एक्झॉय की राहील आहे घेऊनच घेतलेला आहे आणि दुसरं म्हणजे मला तर असं तुम्ही ऐकलं की नागा। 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 जासा <laughs> जासा मादा, मादा ते त्यांना कमी करण्यात आलं बरं आज तुम्ही शक्ती प्रदर्शन केलेलं आहे परदेशाध्यक्ष समोर काय म्हणले नाला पटवले काय इच्छा व्यक्त केली तुम्ही नाला आणि सर्वात जास्त येस गर्दी याच्यासाठी जास्त होती कारण की माझा माझे दोन्ही तालुका हे महाराष्ट्रात सगळ्यात मागे असलेले तालुका आहेत म्हणून लोकांचं उत्साह आहे की त्यांना चाळीस वर्ष झाली एकही चांगला आमदार मिळाला नाही त्यांची इच्छा आहे की माझ्यासारखा मी नेतृत्व घ्यावं मी सगळं म्हणजे आय टेकन म्हणजे मी सगळं आता इथे माझं जीवनदान देण्यासाठी मी आलेलो आहे आणि लोकांना विश्वास आहे की आहे कल्याण बोराडी फॅमिली जे आहे ते सगळे हे काहीतरी आमच्यासाठी करणार आणि ते करणार थँक्यू